नमस्कार शेतकरी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता अखेर फायनली एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. हालाकी बऱ्याच काही लोकांनी, बऱ्याच काही शेतकऱ्यांनी मागील काही व्हिडिओजमध्ये कमेंट्स केला होता की नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना इथे बंद करण्यात आली आणि आपण याच्यावरती एक व्हिडिओ देखील केला होता. जसं की तुमच्या लक्षात असेल, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर ही योजना बंद झाली नाही कोणती, नमो शेतकरी असो किंवा लाडकी बहीण योजना असो. कारण की गेल्या नुकत्याच आता 31 डिसेंबरलाच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वर्षाच्या शेवटच्या दिवसामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून नोव्हेंबर महिन्याचा थकीत असलेल्या हप्त्याचं देखील सुरळीतपणे वितरण ते त्यांच्या करण्यात आलं. ज्यांच्या अद्यापही पैसे त्यांच्या खात्यात ती रक्कम आली असेल त्यांना नक्कीच 1-2 दिवसात किंवा आज उद्या त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ते पैसे येऊन जाईल. आता विषय येतो की नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार, नमो शेतकरी योजना चालू आहे तर मग नेमकं कधी येणार, तर या संबंधीची सर्व काही माहिती आपण इथे जाणून घेणार. तत्पूर्वी हे देखील अपडेट सांगू शकतो की नवीन वर्षामध्ये जसं की तुम्ही डिजिटल मोठला चॅनलवरती ह्या न्यूज बघितली असेल, ABP माझा असो किंवा साम टीव्ही असेल, इतर काही न्यूज चॅनलवरती, तर त्यांनी याच्या संदर्भात सांगितलं आहे की नमो शेतकरी आणि PM किसान या मुख्य योजनांमध्ये अत्यंत मोठे बदल इथे राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नवीन वर्ष लागतं सणीस करण्यात आले. नेमकं बदल कोणते आणि हे बदल केल्याच्या नंतर पात्र लाभार्थ्यांना लाभ घेण्यासाठी याच्यासाठी कोणते कागदपत्रांची आवश्यकता जोडण्याची गरज पडणार की नाही, ते संपूर्ण काय माहिती ते जाणून घेणार आहोत. आणि नमो शेतकरीचा अखेर फायनली तुमच्या खात्यात आधार संलग्न बँक खात्यात हा हप्ता कधी वितरण होणार हे देखील इथे आपण सर्व काही माहिती इथे जाणून घेणार. नक्कीच हे व्हिडिओ पूर्ण शेतकरी, कारण की सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, खास करून नमो शेतकरी धारक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी, कारण की लवकरातच नमो शेतकरीचा 8वा हप्त्याचं वितरण त्यांच्या खात्यामध्ये आता इथे करण्यात येणार आहे. सर्वतः तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी असो किंवा PM किसान असो, या दोन्ही योजनांसाठी एक मोठी जी अपडेट आहे, तुमच्याकडे तुमचं युनिक ID card असणे गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की युनिक IDचं बऱ्याचदा मागील व्हिडिओमध्ये सांगितलं, परंतु याच्या अगोदर हे एवढं काही गरजेचं किंवा एवढं कंपल्सरी नव्हतं, तरी तुम्हाला ते हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात येऊन जात होते. परंतु जर कधी तुमचं फार्मर युनिक ID card आता तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हप्ता भेटणं तिथे परमनंटली बंद होणार नाही, कारण की तुमच्याकडे तुमचा शेतकरी असल्याचा एक पुरावा आणि एक आयडेंटिटी कार्ड असणं आवश्यक आहे, जे युनिक ID कार्डच्या माध्यमातून होत असतं. तर हे एक महत्त्वाचा बदल इथे करण्यात आलं आहे. ज्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होत असतात ते बँक खातं जे हे आहे की आधारशी संलग्न असणे किंवा त्याची KYC पुरेपूर अप्रुव्हल असणे गरजेचं आहे. त्या जर तुमचं पॅन आणि आधार कार्ड हे देखील लिंक असणं गरजेचं आहे ते त्या बँकेशी, तरच तुम्हाला हे हप्त्याचे पैसे ते भेटणार. आता बऱ्याचदा काय होतं की शेतकऱ्यांचं लँड अपडेट जे आहे की मागे पुढे होत असायचं, जमीन असल्याचा किंवा नसल्याचा, नावावर असल्याचा पुरावा किंवा नसल्याचा, तर याच्यामध्ये एखाद्या वेळेस हप्ता तुम्हाला भेटून जायचा. परंतु जर कधी याच्यात जर कधी खाडाखोड किंवा काही प्रॉब्लेम असेल तरी देखील तुम्हाला हे हप्त्याचे पैसे इथे भेटणार नाही. त्याच्याकरता तुमचं लँड सीडिंगचं जे अपडेट आहे ते क्लिअर असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आता लँड सीडिंग म्हणल्याच्या नंतर आधार सीडिंग, जसं की तुम्हाला सुरुवातीला सांग, आधार सीडिंग जे आपण बँक खात्यामध्ये तुमच्या पोस्टाचं असो किंवा स्टेट बँकचं असो, कोणत्याही बँक खात्यामध्ये तुमचे पैसे येतात त्याच्याशी तुमचं आधार कार्ड तिथे संलग्न असणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला ते पैसे येणार आहे. आता याच्यामधून याची आकडेवारी जी पात्र लाभार्थ्यांची आहे नमो शेतकरीच्या राज्यातील आता नवीन याद्यांच्या माध्यमातून जेवढे पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता वितरण होणार आहे त्यांच्या हे 91,30,000 एवढे शेतकऱ्याच्यासाठी आता पात्र आहे शेतकरी. याच्या व्यतिरिक्त जे आहे की 2 लाख 40 ते 50 हजार किंवा 70 हजारपर्यंतचे शेतकरी याच्यातून अपात्र इथे या योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. आता नेमकं अखेर फायनली नमो शेतकरीचा 8वा हप्ता वितरण कधी होणार, कारण की जसं की आपण लाडक्या बहिणीचं जे अपडेट घेतलं होतं त्याच्या माध्यमातून हे सर्व काही हप्त्याचं वितरण लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये झालं. तर तुम्हाला सांगू शकतो की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे हे आहे की महानगरपालिकेच्या आता जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे दिनांक 1 ते 15 जानेवारी मतदान देखील आहे आणि जे लाडक्या बहिणींचं हप्त्याचं वितरण केलं आता याच्यानंतर परत डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पुढील 2 ते 4 दिवसांमध्ये येणार आहे अशी तरी माहिती सध्या दिसली आहे. कारण की शेतकरी ह्या सरकारचा एकच उद्दिष्ट आहे, या दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे आणि गोरगरीब कष्टकऱ्यांचे मत गोळा करण्याचं काम फक्त हे करत असतं. कारण की हे उद्दिष्ट जी या योजनेअंतर्गत ही योजना इथे बनवण्यात किंवा राबवण्यात येत आहे शेतकरी लाडकी बहीण योजना. तर लाडक्या बहिणींचा देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील येत्या काही दिवसात पुढील 1-2 दिवसामध्ये तिथे वितरण होणार आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी याच मतदानाच्या पार्श्वभूमीवरती राज्य शासनाच्या माध्यमातून महानगरपालिकेचे सर्व काही एकंदरीत जागा त्यांच्या ताब्यात करण्यासाठी पूर्णतः महानगरपालिका नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील 2000 रुपयाचा प्रत्येकी हप्ता ते वितरण करण्यात आले आणि हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरण होऊ शकतो शेतकरी 10 ते 12 जानेवारी 2026 रोजी जे की नवीन वर्षाच्या या तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये हे हप्त्याचं वितरण होऊ शकतं शेतकरी. हेच एक महत्त्वाचे असे अपडेट जे आहे की नमो शेतकरी संदर्भातील जे की 8व्या हप्ते संदर्भातील बऱ्याच काही लोकांनी बऱ्याच काही शेतकऱ्यांनी मागितलं, बऱ्याच काही व्हिडिओमध्ये ह्याच कमेंट केल्या होत्या नेमकं खरं नमो शेतकरीचा हप्ता येणार तर कधी येणार. बऱ्याच काही लोकांनी हे देखील कमेंट केल्या होत्या की योजना परमनंटली बंद झाली, परंतु असं काहीच नाही शेतकरी, कारण की यांचं जे की एकच उद्दिष्ट आहे नमो शेतकरीचे हे पैसे जर का तुमच्या खात्यामध्ये त्याच्या आदल्या दिवशी किंवा मतदानाच्या 1-2 दिवस अगोदर जर का तुमच्या खात्यात दिलं तर नक्कीच तुमचे 70% 75% तुमचे सर्व काही मतदान त्याच्याकडे वळेल असं यांचं एकंदरीत उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर लाडकी बहिणीचं देखील हेच होणार आहे. तर याचा एक महत्त्वाचा अपडेट योजना संदर्भात होता. तुम्हाला याच्या संदर्भात काय होतं तुमच्या नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही करू शकता आणि त्या काळातील देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच तुम्ही तिथे सबस्क्राईब नक्कीच करू शकता. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.